जय शिवराय सर.
हा, जय शिवराय ताई, बोला ना.
राज्यभरामध्ये जे आता अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात जेवढे काही GR निघालेले आहेत आणि जेवढ्या काही आतापर्यंत पडताळण्या झालेल्या आहेत किंवा जेवढे काही आतापर्यंत सर्वे झालेले आहेत त्याची शेतकऱ्यांना मदत म्हणून अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील या संदर्भात सविस्तर माहिती हवी होती.
नक्कीच राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधव अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि त्याचा GR सुद्धा सरकारने निर्गमित केला आहे. त्यामुळे त्या GR नुसार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही निधी मंजूर झालेला आहे याची थोडक्यात माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार. हेक्टरी किती रुपये मदत मिळणार याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करूया आणि ही निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा कधी होतील, कोणत्या तारखेपासून होतील आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार या संदर्भामध्ये सविस्तर असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर राज्यातील सर्वप्रथम सर्वात जास्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील जवळपास 6,20,566 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि जवळपास 9 लाख शेतकऱ्यांना या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,64,557 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि जवळपास 2 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त यवतमाळ जिल्हा असेल, धाराशिव असेल, बुलढाणा असेल, अकोला, सोलापूर, हिंगोली या सर्वात जास्त नुकसानग्रस्त झालेले हे जिल्हे आहेत. परंतु एकंदरीत नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर असेल, सातारा असेल, सिंधुदुर्ग असेल, गडचिरोली, नाशिक, रायगड, नागपूर, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्याचा आपण विचार केला तर जर राज्य सरकारने जी माहिती दिलेली आहे, जी कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आलेली आहे, त्या माहितीनुसार एकूण या सगळ्या 29 जिल्ह्यातील 20 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि राज्य सरकारने 12 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय GR निर्गमित करून या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर मंजूर झालेली आहे. त्यामुळे या 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. हेक्टरी 13,600 रुपये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मिळणार 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं बागायती क्षेत्र आहे त्यांना हेक्टरी 27,000 आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा बहुवार्षिक, ज्या शेतकऱ्यांचा फळ म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा फळ पीक आहे त्यांना हेक्टरी 36,000 रुपये निधी मिळणार आहे. आणि या निधीचं वितरण जे आहे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय राज्य सरकारने 22 जुलै 2025 ला एक GR निर्गमित केला होता. त्या GR नुसार फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निधी मंजूर केला होता. याच्या व्यतिरिक्त पुन्हा 6 ऑगस्ट 2025च्या GR नुसार जून 2025 मध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना या निधीचं वितरण केलं, या निधी मंजूर केला होता. त्यामुळे एकूण आपण पाहतोय अमरावती विभागातल्या 13,000, अमरावती विभागातल्या 2240 शेतकऱ्यांना निधी मंजूर केला होता. अकोला जिल्ह्यातल्या 6136 शेतकरी, यवतमाळमध्ये 186, बुलढाणामधले 90,383 आणि वाशिममधले 8,527 आणि एकंदरीत आपण पाहतोय जवळपास एकंदरीत एकूण 97,785 हेक्टर क्षेत्राकरिता आपण पाहतोय 86 कोटी 23 लाख 38 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि 1,07,472 शेतकऱ्यांना हा निधी मंजूर झालेला आहे 6 ऑगस्ट 2025च्या GR नुसार आणि 22 जुलैच्या GR नुसार 338 कोटी आणि पुन्हा आता 12 सप्टेंबर 2025च्या GR नुसार सुद्धा 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी मंजूर झालेला आहे आणि या सर्व शेतकऱ्यांना आता या निधीचं वितरण होणार आहे. त्यामुळे राज्यातील या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
अगदीच सर, आता यामध्ये जेवढे काही नुकसान झालेलं आहे आणि आताही जो काही पाऊस सुरू आहे या संदर्भामध्ये सर्व शेतकरी संभ्रमात आहेत की आतापर्यंत पाऊस अजून खंडन पडलेला नाही. एकतर तो कधीपर्यंत पडेल हे माहिती नाही आणि त्यामध्ये जर कुठल्याही प्रकारे आपल्याला काही नुकसान झालं अजून तर त्यामध्ये अजून नुकसान भरपाई मिळेल का एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जे काही पंचनामे झालेले आहेत त्याची नुकसान भरपाई किती टक्क्यांपर्यंत, कारण त्यामध्ये कोणाला जर कमी जास्त आलं, एखाद्याचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे त्याला जर कमी टक्केवारी जर मिळाली तर या संदर्भामध्ये आपल्याला काही स्पष्टीकरण मिळेल का की कन्फर्म एवढं एवढं नुकसान भरपाईला एवढे एवढेच मिळणार आहेत?
हा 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 जसं की मागे जे नुकसान झालं त्यावेळेस सरकारने सततचा पावसाचा अनुदान मंजूर केलं. म्हणजे सतत म्हणजे काय, सतत पाऊस पडतो, म्हणजे मागच्या सतत 15 दिवसापासून सतत पाऊस पडतो आणि सततच्या पावसामुळे सतत नुकसान होणार, त्याला सततच्या पावसाचं अनुदान म्हणत असतात.
बरोबर.
त्यामुळे आता सुद्धा मागच्या ऑगस्ट आणि या सप्टेंबरमध्ये सुद्धा सततच्या पावसामुळे नुकसान झालं, म्हणजे अतिवृष्टीमुळे सततचा पाऊस, त्यामुळे सततच्या पावसाचं नुकसान अनुदान सरकारने मंजूर करू शकतं. परंतु सध्या 29 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली आहे, परंतु अजून नुकसान झालं, त्यामुळे पुन्हा सतत पुन्हा डबल या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नुकसान भरपाई मंजूर होऊ शकते. ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यामध्ये सततचा पाऊस आहे.
परंतु नुकसान भरपाई ऑलरेडी त्या जिल्ह्यामध्ये मंजूर केली आहे, परंतु अजून सतत नुकसान झालेलं आहे, त्यामुळे अजून त्या शेतकऱ्यांना सतत त्या पावसाच्या अनुदानासाठी पात्र केलं जाऊ शकतं.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळू शकते. पण पाहतोय पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच आपण पाहतोय की सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलं होतं. एप्रिल 2025, मे 2025 मध्ये एकट्या सोलापूर जिल्ह्यासाठी 40 कोटी मंजूर केले होते आणि पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातील 1,07,463 शेतकऱ्यांना 81,27,27,000 रुपयाचा निधी मंजूर केला होता. मग त्यानुसारच आता सुद्धा ऑगस्ट सप्टेंबर मध्ये सततचा पाऊस सुरू आहे, त्यामुळे सततच्या पावसाचं अनुदान पुणे विभाग, नाशिक विभाग किंवा संपूर्ण पाहतोय छत्रपती संभाजीनगर विभागातले 8ही जिल्हे किंवा याच्या व्यतिरिक्त पाहतोय नाशिक विभागातला अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होऊ शकतं.
बरोबर. आता यामध्ये जेवढ्या काही शेतकऱ्यांचं काही काम अडलं असेल कोणतं, ज्याच्यामुळे की त्यांच्या बँक खात्यावरती पैसे नाही येणार, अशी काही कंडिशन असेल का?
हा, अशी कंडिशन वगैरे कोणती नाही, कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे. आधार लिंक बँक खात्यामध्ये पेमेंट ट्रान्सफर होत असतं. त्यामुळे आता ह्या जो GR निर्गमित केले, जे GR काढले त्यानुसार आता तहसील प्रशासनाच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम सुरू आहे. याद्या बनवल्यावर शेतकऱ्यांना आपला VK number घेऊन KYC करता येईल आणि KYC केल्यावर या निधीचं वितरण होईल.
अगदी. यामध्ये आता सर्व शेतकऱ्यांचे मला वाटते सर्व प्रश्न कव्हर झालेले आहेत, कारण की कोणकोणत्या टाईपचं नुकसान झाल्यानंतर कसा आपल्याला पूर्णपणे जेवढा काही पैसा मिळणार आहे ते, कोणकोणत्या शहरातील, कोणकोणत्या जिल्ह्यातील, कोणकोणत्या भागातील शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पैसे मिळणार आहेत ते, आणि आता यामध्ये सततच्या पावसाचाही सगळ्यांना जो काही प्रश्न पडला होता तोही यातून निरसन झालेला आहे. आता यामध्ये कोणत्याही प्रकारची कसलीही काही जर कमेंटमध्ये तुम्हाला विचारायचं असेल की कोणत्या प्रकारचा प्रश्न असेल तर तो नक्की विचारा. अतिवृष्टी नुकसान भरपाई या संदर्भात एवढी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.